andkar टोळीच्या अवैध बांधकामांवर हातोडा टाकण्यात आलेला आहे. पुण्याच्या नाना पेठेतील बांधकाम तोडायला सुरुवात झाली आहे. Pune पालिका आणि पोलिसांची संयुक्त ही कारवाई आहे. आयुष कोमकर हत्या प्रकरणानंतर आता Pune पोलिसांनी ही धडक कारवाई केलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांच्याकडे. चंद्रकांत, आंदेकर टोळीच्या अवैध बांधकामावर आता हातोडा पडलेला आहे का? अधिकचे अपडेट्स आहेत?
होय, पोलीस गेली अनेक दिवस याची प्रोसेस करत होते, कारण शेवटी ते लिगली सगळं चेक केल्याशिवाय ती कारवाई करता येत नव्हती. म्हणून पालिकेला अगोदर पत्र लिहिलं, त्यानंतर हे लिगल आहे की इलिगल, त्यानंतर ही सगळी कडक बंदोबस्ताची कारवाई करण्यात येते. खरं तर या आंदेकर टोळीची एवढी दहशत की एरवी तिकडे जायलाही कोणी घाबरायचं. ज्या चौकात वनराज आंदेकरचा खून झाला तिथेच त्यांनी अवैध पोस्टर लावून सगळं अतिक्रमण केलं होतं त्याच्या ऑफिस समोर, बिल्डिंग समोर. तेच आता पोलिसांकडनं काढण्यात येत आहे. पालिका ही सगळी कारवाई करते. कडे समर्थ पोलीस स्टेशनच्या मार्फत ही सगळी ऍक्शन घेण्यात येते. एकूणच आता Pune पोलीस आंदेकर टोळीवर हातोडा टाकताना दिसत आहे. त्यामुळे पुढे पोलीस आणखीन काय काय ऍक्शन घेतात, त्यांचे जे काही इतर अवैध टप्पे आहेत, बांधकाम आहेत, तेही पाडणार का, हेच आता पाहायचंय. पुण्यातल्या गँगवॉरवर कुठेतरी आता Pune पोलीस विशेष करून आयुक्त अमितेश कुमार हे ऍक्शन घेताना दिसतंय या सगळ्या कारवाईच्या निमित्ताने.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.